ईडीनं झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी अटक केली आहे. त्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत कारवाईला सामोरे जात असल्याचं जाहीर केलंय. हेमंत सोरेन यांच्यानंतर झारखंड मुक्ती मोर्चाचे चंपाई सोरेन मुख्यमंत्री असतील असं जाहीर करण्यात आलं. 48 आमदारांचं समर्थन पत्र राज्यपालांकडे सोपवण्यात आल्याचं देखील सांगण्यात आलंय. मात्र हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत अजूनही राज्यपालांनी कोणालाही शपथ घेण्यासाठी बोलावलेलं नाहीये. त्यामुळं बिहारनंतर आता झारखंडमध्ये देखील ऑपरेशन लोटस होण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान हेमंत सोरेन यांनी अटकेविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणावर तात्काळ सुनावणी घेण्याची देखील तयारी दर्शवली. पण हेमंत सोरेन यांनी अशाच प्रकारची याचिका हायकोर्टात केलेली असल्यामुळं त्यांना आधी ती हायकोर्टातील याचिका मागे घ्यावी लागेल. आता या प्रकरणी उद्या 2 फेब्रुवारीला सुनावणी पार पडणार आहे. पण हेमंत सोरेन यांना अटक का करण्यात आली आहे? त्यांना अटक करण्यात आलेलं प्रकरण नक्की आहे काय? आणि मागील काही दिवसात झारखंडमध्ये नक्की कोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. ज्या कथित जमीन घोटाळ्यात हेमंत सोरेन यांना अटक झालेली आहे त्या प्रकरणात त्यांना आतापर्यंत ईडीनं चौकशीला हजर राहण्यासाठी 10 वेळा समन्स पाठवला होता. पहिला समन्स नोव्हेंबर 2022 मध्ये पाठवण्यात आला होता. तरी देखील हेमंत सोरेन ईडी समोर हजर झाले नाहीत. या घटनांनी वेग घेतला 27 जानेवारीनंतर. त्याआधी ईडीनं 20 जानेवारीला सोरेन यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं होतं. त्यानंतर सोरेन यांना कोणत्याही वेळी चौकशीसाठी उपलब्ध राहण्यासाठी सांगण्यात आलं होतं. त्यानुसार 26 जानेवारीला जेव्हा ईडी सोरेन यांच्या दिल्लीतील घरी चौकशीसाठी पोहोचली तेव्हा हेमंत सोरेन तिथं हजर नव्हते. पुढचे 30 तास हेमंत सोरेन कुठे आहेत याची कोणालाच कल्पना नव्हती. त्यामुळे 27 जानेवारीला ईडीनं सोरेन यांना 10वा समन्स पाठवला. या दरम्यान झारखंड भाजपचे प्रदेशाध्यक्ष बाबूलाल मरांडी यांनी मुख्यमंत्री फरार असल्याचं पोस्टर्स व्हायरल केले. त्यानंतर 30 जानेवारीला हेमंत सोरेन दिसले ते त्यांच्या रांची येथील निवासस्थानी. पण सोरेन यांना अटक करण्यात आलेलं नेमकं प्रकरण काय? तर हेमंत सोरेन यांना ज्या कथित जमीन घोटाळा प्रकरणात अटक करण्यात आली आहे त्या प्रकरणी ईडीनं 12 जून 2023 रोजी आरोपपत्र दाखल केलं होतं. यामध्ये अटकेत असलेले अमित अग्रवाल, IS Chhavi Ranjan आणि इतर 8 व्यक्तींची नावं या आरोपपत्रात आहेत. याशिवाय अग्रवाल यांच्याशी संबंधित 3 कंपन्या Jagatbandhu tea estate private limited, Rajesh auto merchandise private limited आणि अरोरा स्टुडिओज प्रायव्हेट लिमिटेड यांचं देखील चार्जशीटमध्ये नाव आहे. हेमंत सोरेन यांचं नाव असलेला कथित घोटाळा रांची येथील मोराबादी मौजा येथे संरक्षण खात्याशी संबंधित 4.5 एकर जमीन आणि रांचीतील हेहल येथील 7.6 एकर जमीन बळकावण्याच्या संबंधितील हे प्रकरण आहे. या दोन्ही जमिनींची सध्याच्या बाजारभावानुसार 74 कोटीहून अधिक किंमत आहे. पण अशरफ अली नावाच्या व्यक्तीनं जमिनीच्या मूळ कागदपत्रांमध्ये फेरफार करून ही जमीन अत्यंत कमी दरात विकली. अशाच प्रकारे फेरफार करून राज्यातील अनेक जमिनी अत्यंत कमी दरात विकून मोठा जमीन घोटाळा करण्यात आल्याचे आरोप देखील करण्यात येत आहेत. 1991 पर्यंत झारखंड बिहारचा भाग असताना त्यांचे जमिनीचे रेकॉर्ड्स कोलकाता येथे ठेवले जायचे. या आरोपींनी या मूळ जमीन रेकॉर्डमध्ये फेरफार करून आणि बॅकडेटेड एंट्रीज करून जमीन आपल्या नावावर करून घेतली आहे.
तीच जमीन त्याने कोलकाता येथील अमित अग्रवाल यांना अत्यंत कमी दरात विकली. हे एक मोठं रॅकेट होतं. ईडीला अशा प्रकारचे फेरफार करण्यात आलेल्या 27 जमिनीचे रेकॉर्ड सापडलेले आहेत आणि अशी हजारो प्रकरणं असल्याची माहिती ईडीकडे आहे. आरोपींकडे फेक स्टॅम्प्स आणि सरकारी सील देखील सापडलेले आहेत. ईडीच्या चार्जशीटमध्ये याची नोंद करण्यात आली आहे. याच प्रकरणात हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. हेमंत सोरेन यांचं नाव फक्त या एका प्रकरणात नाहीये, तर अवैध खाणकाम आणि कोळसा खाणींमध्ये केलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात देखील सोरेन यांचं नाव आहे. त्याच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगचे 3 खटले आहेत. त्यामुळे ईडीनं हेमंत सोरेन यांना राजीनामा देऊन अटक करण्याचा पर्याय दिला होता, कारण आतापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्याला पदावर असताना अटक करण्यात आलेली नाहीये. त्याशिवाय मुख्यमंत्री पदावर असताना अटक झाली तर त्यांच्या पक्षाच्या इमेजला देखील मोठा फटका बसला असता. त्यामुळं ईडीनं त्यांचा राजीनामा दिल्यानंतरच त्यांना अटक केलेली आहे. हेमंत सोरेन यांच्यावर अटकेची टांगती तलवार असल्यामुळं त्यांनी 30 जानेवारीच्या रात्रीच तात्काळ विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली होती. त्याआधी त्यांनी ईडीला आपण 31 जानेवारीला चौकशीसाठी रांची येथील निवासस्थानी हजर राहू अशी माहिती दिली होती. ईडीसमोर चौकशीला हजर राहणं म्हणजे अटक नक्की हे सोरेन यांना कळून चुकलं होतं. त्यामुळे त्यांनी आमदारांच्या बैठकीत राजीनामा देण्याचा निर्णय जाहीर केला होता. दोन वेगवेगळ्या कागदांवर सर्व आमदार आणि घटक पक्षाच्या आमदारांच्या सह्या देखील घेण्यात आल्या होत्या. याच बैठकीत हेमंत सोरेन यांच्या पत्नी कल्पना सोरेन आणि चंपाई सोरेन अशा दोन नावांची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा देखील झाली होती असं सांगण्यात येत आहे. पण कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री करण्याला त्यांच्या वहिनी सीता सोरेन यांचा विरोध असल्याचं देखील सांगितलं गेलं. त्या मंगळवारी झालेल्या आमदारांच्या बैठकीला देखील गैरहजर होत्या. सोरेन परिवाराची सदस्य असून सुद्धा आपल्याला कायमच त्याग करायला लावल्याचं सीता सोरेन यांनी म्हटलंय. 3 वेळा आमदार म्हणून निवडून येऊन सुद्धा पक्षाकडून आपल्याला अपेक्षित सन्मान देण्यात आलेला नाहीये. हेमंत सोरेन मुख्यमंत्री झाले तेव्हा मी तो निर्णय स्वीकारला, पण त्यांच्यानंतर मुख्यमंत्री पदावर आपला हक्क असून कल्पना यांना विरोध करणार असल्याचं देखील सीता सोरेन यांनी म्हटलं होतं. सीता सोरेन या हेमंत सोरेन यांचे मोठे भाऊ आणि शिबू सोरेन यांचे पुत्र दिवंगत दुर्गा सोरेन यांच्या पत्नी आहेत. पतीच्या निधनानंतर त्या राजकारणात आल्या. 2009 पासून 3 वेळा त्या झारखंड मुक्ती मोर्चाच्या तिकिटावर झारखंडमधल्या जामा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. सत्ता पक्षात असून सुद्धा त्यांनी अनेकदा झारखंड सरकारच्या विरुद्ध आवाज उठवताना दिसल्यात. पण पक्ष आणि परिवारात फूट पडू नये म्हणूनच चंपाई सोरेन यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. चंपाई सोरेन झारखंडच्या मुक्ती आंदोलनापासून शिबू सोरेन यांच्या सोबत आहेत. शिबू सोरेन हे हेमंत सोरेन यांचे वडील आहेत. त्यामुळे चंपाई सोरेन यांना पक्षात आदराचं स्थान आहे. मुख्यमंत्री पदासाठी त्यांचं नाव पुढे करण्यामागं हेही एक कारण असल्याचं सांगितलं जात आहे. पण राज्यपालांनी त्यांना अजूनही मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची वेळ दिलेली नाहीये. त्यामुळे झारखंडमध्ये ऑपरेशन लोटस होणार की काय अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत आणि त्यासाठी कारण सांगितलं जात आहे झारखंड मुक्ती मोर्चामध्ये सुरू असलेला अंतर्गत कलह. झारखंडमध्ये विधानसभेच्या 81 जागा आहेत. बहुमताचा आकडा आहे 42. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर सोरेन यांचा झारखंड मुक्ती मोर्चा, काँग्रेस, RJD, CPIM या पक्षांच्या आघाडीचं सरकार सध्या झारखंडमध्ये आहे.
विधानसभेत झारखंड मुक्ती मोर्चाचे 29, काँग्रेसचे 17, आरजेडीचा 1 आणि सीपीआयएमचा 1 असे 48 आमदार आहेत. तर विरोधी एनडीएकडे 32 आमदार आहेत. यामध्ये भाजप 26, AJSUचे 3, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा 1 आणि 2 अपक्ष आमदारांचा समावेश आहे. झारखंड भाजपचे नेते खासदार निशिकांत दुबे यांच्यानुसार झारखंड मुक्ती मोर्चा फुटीच्या उंबरठ्यावर आहे. पक्ष आणि परिवारात फूट पडलेली असल्याचा दावा दुबेंनी केलाय. दुबे यांच्यानुसार सोरेन यांच्याकडे बहुमत नाहीये, त्यामुळे राज्यपालांनी अजून कोणालाही शपथविधीसाठी बोलावलेलं नाहीये. पण काल रात्री मुख्यमंत्री सोरेन राजीनामा द्यायला जाताना आमदारांना आपल्या सोबत घेऊन गेले होते. तसंच बहुमत आपल्याकडे असल्याचा दावा देखील त्यांनी केला होता, अशी माहिती झारखंड काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राजेश ठाकूर यांनी दिली आहे. चंपाई सोरेन यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली गेली नाही तर इंडिया आघाडीसाठी देखील हा मोठा सेटबॅक असणार आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा काही दिवसात झारखंडमध्ये प्रवेश करणार आहे. यात्रा बंगालमध्ये प्रवेश करणार होती, त्याआधी ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडल्या. त्यानंतर राहुल गांधी बिहारमध्ये प्रवेश करत होते तेव्हा नितीश कुमार इंडिया आघाडीची साथ सोडून एनडीएमध्ये परतले. आता ते झारखंडमध्ये येणार आहेत, तोपर्यंत झारखंडमधील काँग्रेस आघाडीचं सरकार कोसळणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेस आघाडीचं सरकार टिकणार की राज्यात राष्ट्रपती राजवट लावली जाणार? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.